Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अक्षर भारती मराठी इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकातील डॉक्टर अनिल गोडबोले यांनी लिहिलेला जो सातवा पाठ आहे, दिव्याच्या शोधामागचे दिव्य, या पाठाचं स्पष्टीकरण आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, पाठाचं जे शीर्षक आहे दिव्याच्या शोधामागचे दिव्य, तर दिव्य या शब्दाचा अर्थ काय? दिव्य म्हणजेच काय? एक अग्निपरीक्षा. म्हणजे या थॉमस अल्वा एडिसन यांनी जो दिव्याचा शोध लावला, तर या दिव्याचा शोध लावण्यामध्ये त्यांना कुठ कोणकोणत्या गोष्टींचा सामना करावा लागला है ना. तर या दिव्याच्या शोधामागची कथा, थॉमस एडिसन यांची प्रयोगशीलता, या गोष्टींचं वर्णन प्रस्तुत पाठाच्या माध्यमातून लेखक डॉक्टर अनिल गोडबोले यांनी केलेलं आहे. थोडक्यात या पाठाचा परिचय सांगायचं झालं तर जे Thomas Edison, Thomas Alva Edison हे एक जे थोर शास्त्रज्ञ आहेत, शास्त्रज्ञ म्हणजे सायंटिस्ट, तर यांनी जो दिव्याचा शोध लावला, तर या दिव्याच्या शोधाची मनोवेधक कहाणी या पाठाच्या माध्यमातून लेखक डॉक्टर अनिल गोडबोले यांनी स्पष्ट केलेली आहे. तर मित्रांनो, प्रतिभा आणि अपार मेहनत यांची एक उद्बोधक कथा आपल्याला या ठिकाणी अचंबित करते. पाठाला सुरुवात करतोय. बघा, वसंत ऋतूचे दिवस, काही दिवस सुट्टी घालवण्यासाठी मित्रांना घेऊन थॉमस एडिसन एका डोंगराळ भागातील खेडेगावात जाऊन राहिला. बघा, वसंत ऋतू म्हणजे लक्षात आला असेल तुम्हाला है ना. आपले जे भारतीय सहा ऋतू आहेत, तर या सहा ऋतूंपैकी असणारा एक वसंत. तर सहा ऋतू कोणते आहेत? तर वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. तर या सहा ऋतूंपैकी एक असणारा म्हणजे वसंत ऋतू. बघा, या ऋतूमध्ये तुम्ही निसर्गाचं जर बारकाईने लक्ष देऊन निरीक्षण केलं तर या ऋतूमध्ये झाडे मोहरतात, झाडांना फुलं येतात है ना. तर हा वसंत ऋतू, आणि या वसंत ऋतूचे दिवस असल्या कारणाने काही दिवस सुट्टी घालवण्यासाठी मित्रांना घेऊन थॉमस एडिसन हा आपल्या डोंगराळ भागातील खेडेगावात जाऊन राहिला. सूर्यग्रहण असल्यामुळे, बघा, सूर्यग्रहण म्हणजे काय की सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एका सरळ रेषेमध्ये येतात आणि त्यावेळेस आपल्याला सूर्य दिसत नाही है ना. मग हे सूर्यग्रहण असल्यामुळं त्या ठिकाणी भर दिवसा सर्वत्र अंधार पसरला. काही तिथे काही शास्त्रज्ञ, बघा शास्त्रज्ञ म्हणजेच सायंटिस्ट है ना, जे नवनवीन शोध लावतात. त्याचबरोबर काही ज्योतिषी, ज्योतिषी म्हणजे कोण? ज्योतिषी म्हणजे जे आपल्या ग्रहांच्या स्थितीवरून आपलं भविष्य सांगणारे. तर हे शास्त्रज्ञ, ज्योतिषी या सूर्यग्रहणाचा अभ्यास करण्यासाठी जमले होते. मित्रमंडळींच्या गप्पा रंगात आल्या होत्या, पण एडिसन कसल्या तरी विचारात गढून गेला होता. बघा, विचारात गढून जाणे म्हणजे विचारात मग्न होणे, है ना, विचारात बुडून जाणे. मग त्या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये गेलेले होते मित्रमंडळीच्या बरोबर एडिसन, आणि मित्रमंडळी आपल्या गप्पा मारण्यामध्ये दंग आहेत, पण एडिसन एका विचारात मग्न झाला होता. आणि त्या त्यावेळेस तो मग्न झालेला असताना त्याच्या एका मित्राने सहजपणे त्याला विचारलं, काय एडिसन साहेब, एवढ्या कसल्या विचारात गडलात, म्हणजे तुम्ही कसल्या विचारात मग्न आहेत? त्या अंधारावर मात करणाऱ्या प्रकाश देणाऱ्या वस्तूच्या शोधाची कल्पना तर तुमच्या डोक्यात नाही ना? असा प्रश्न त्याने आपल्या एका मित्राने एडिसनला केला. कारण तो म्हणला, कारण असले काहीतरी वेडगळ विचार, वेडगळ म्हणजे विचित्र विचार नेहमी तुमच्या डोक्यात येतात. बघा, असं त्या एडिसनला त्याच्या मित्राने बोललं की एडिसन सूर्यग्रहण असल्यामुळे अंधार पसरलेला होता आणि एडिसन एका विचारात मग्न होता, म्हणून त्याच्या मित्रानं ही गोष्ट त्याला विचारली, कारण असे वेडगळ विचार, विचित्र विचार तुझ्या डोक्यात नेहमी येतात. मग एडिसनने त्या आपल्या मित्रांना काय उत्तर दिले बघा, मला वेडगळ म्हणा किंवा काही म्हणा, है ना, मला तुम्ही काही विचित्र म्हणा, वेडगळ म्हणा, वेडा म्हणा, काही म्हणा, पण खरंच नेमका असाच विचार माझ्या डोक्यात आला होता, आला आहे. मी अशा काहीतरी प्रकाश देणाऱ्या वस्तूच्या शोधात आहे की जी किमतीने कमी असेल पण सामान्य माणसालाही रोजच्या जीवनात तिचा उपयोग होईल. बघा, त्या आपल्या मित्राला एडिसनने उत्तर दिलं की मला तुम्ही वेडगळ म्हणा किंवा काही म्हणा, पण खरा नेमका असाच विचार माझ्या डोक्यात आला आहे. मी अशा काहीतरी एका प्रकाश देणाऱ्या, प्रकाश म्हणजे उजेड ना, अशा प्रकाश देणाऱ्या वस्तूच्या शोधात आहे की जी किमतीने कमी असेल, है ना, आणि सामान्य माणसालाही रोजच्या जीवनात तिचा उपयोग होईल. बघा पुढे बघा, एडिसनच्या मित्रांनी फारसं गंभीरपणे मनावर घेतलं नाही. बऱ्याच जणांनी तर ते हसण्यावरच नेलं, है ना, कारण म्हणजे मित्रांच्या कल्पनेच्या, मित्र मित्रांच्या विचारांच्या बाहेरचा हा विचार होता. म्हणून एडिसनची ही गोष्ट, एडिसन जो बोलला की मी अंधारावर मात करणाऱ्या वस्तूच्या शोधाची कल्पना माझ्या डोक्यामध्ये आलेली आहे, म्हणून त्याच्या मित्रांनी त्याचं बोलणं जे आहे ते गंभीरपणे मनावर घेतलं नाही, हसण्यावरही नेलं.
है ना. आणि बऱ्याच जणांनी हसण्यावर नेल्यामुळं मग तो एडिसन त्यांना काय म्हणतो बघा, तुम्हाला ही थट्टा वाटते बघा, थट्टा म्हणजे मस्करी, तुम्हाला थट्टा वाटते पण हातच्या कंकणाला आरसा कशाला, है ना. बघा, हातच्या कंकणाला आरसा कशाला म्हणजे आता ही एक म्हण आहे बघा की या म्हणीमध्ये काय म्हटलंय की जे आपल्याला आता प्रत्यक्ष दिसणार आहे, है ना, हातच्या कंकणाला आरसा कशाला म्हणजे प्रत्यक्षात दिसणाऱ्या वस्तूला किंवा प्रत्यक्षात दिसणाऱ्या गोष्टीला आरशाची आवश्यकता नसते. मी आता तुम्हाला हे प्रत्यक्षात दाखवणार आहे की मी कशा प्रकारे अंधारावर मात करणाऱ्या वस्तूचा शोध लावतोय. मी माझ्या मनातील कल्पनेप्रमाणे असणारी वस्तू शोधण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. बघा, माझ्या मनामध्ये जी मी जी एक वस्तू आहे, माझ्या कल्पनेमध्ये जी वस्तू आहे ती गोष्ट शोधून काढायचं, ती वस्तू शोधण्याचं आव्हान मी स्वीकारलं आहे. बघा, आव्हान स्वीकारणे म्हणजे एखादी गोष्ट करून दाखवण्याचं त्यांनी मान्य केलं आहे की मी ही गोष्ट तुम्हाला करूनच दाखवणार. एडिसन अगदी सहजपणे बोलून गेला. एखादी कल्पना मनात आली की तिचा सतत पाठपुरावा करणं हे एडिसनचं वैशिष्ट्य होतं. बघा, एका वाक्यातल्यासाठी सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे की एडिसनचं खास वैशिष्ट्य कोणतं, तर एखादी कल्पना मनात आली की तिचा पाठपुरावा करणं. मनात एखादा विचार आला, मनात एखादी कल्पना आली की त्या गोष्टीचा पाठपुरावा करणं. पाठपुरावा करणं म्हणजे काय करणे, त्याच गोष्टीचा मागोवा घेणं, है ना. तर हे एडिसनचं वैशिष्ट्य होतं. एडिसनने आव्हान स्वीकारलेलं खरं, पण हे काम वाटतं तितकं सोपं नव्हतं. कारण कृत्रिमरित्या प्रकाश निर्माण करण्याचं व रात्रीचं दिवसात रूपांतर करण्याचं यापूर्वी काही प्रयत्न झाले. म्हणजे एडिसन या दिव्याचा जो शोध लावण्याचा त्यांनी मनावर घेतलं होतं, तर या अगोदरसुद्धा असे प्रयत्न झाले होते, है ना. तर तो प्रयत्न बघा, सर हम्फ्रे डेव्ही याने खाणीमध्ये वापरण्यासाठी एक कमानदार दिवा तयार केला होता. बघा, म्हणजे एडिसनच्या अगोदर कुणी असे प्रयत्न केले नव्हते असं नव्हे, तर सर हम्फ्रे डेव्ही नावाचे एक शास्त्रज्ञ यांनी खाणीमध्ये वापरण्यासाठी, है ना, खाण जसं आपण कोळशाची खाण असेल, सोन्याची खाण असेल, या खाणीमध्ये वापरण्यासाठी एक त्यांनी कमानदार दिवा तयार केला होता. कमानदार म्हणजे बघा, अशा कमानीच्या आकाराचा, म्हणजे त्याला म्हणतात अर्धगोलाकार असा एक दिवा तयार केला होता. आणि त्यात वीज वाहून नेणाऱ्या तारांच्या टोकांना कार्बनचे म्हणजे कोळशाच्या पदार्थाचे चुक तुकडे जोडलेले होते. बघा, हा सर हम्फ्रे डेव्ही याने जो एक कमानदार दिवा तयार केला होता, तर तो दिवा त्याच्यामध्ये वीज वाहून नेणाऱ्या ज्या तारा आहेत त्या तारांच्या टोकांना म्हणजे पुढच्या भागाला कार्बनचे म्हणजेच कोळशाचे तुकडे, कोळशाच्या पदार्थाचे तुकडे जोडलेले होते. आणि मग तारांची कार्बन असलेली कार्बन जोडलेली टोके जवळ आणली की त्यातून झगझगीत प्रकाश निर्माण व्हायचा. बघा, झगझगीत म्हणजे लखलखीत प्रकाश. पण या प्रकाशाच्या उपयोगाला मर्यादा होत्या. बरं, मर्यादा म्हणजेच त्या ठिकाणी बघा लिमिटेशन है ना, म्हणजे त्या गोष्टीला काही वापरण्यासाठी बऱ्याच अडचणी होत्या. तर त्या कुठल्या होत्या की दरवेळी कार्बनचे तुकडे जाळून प्रकाश निर्माण करणं हे काम खर्चिक होतं. ही पहिली मर्यादा, की प्रत्येक वेळेस कार्बनचे तुकडे जाळायचे आणि प्रकाश म्हणजेच उजेड तयार करायचा, हे काम खर्चिक होतं. दुसरी गोष्ट बघा, त्यातून निर्माण होणारा विषारी वायू हा धोकादायक होता. म्हणजे <clears throat> कार्बनचे तुकडे एकमेकांच्या जवळ आणले की त्यातून एक निर्माण होणारा जो प्रकाश आहे, तर त्या ठिकाणी ते कार्बनचे तुकडे जवळ आणल्यामुळं ते जळायचे आणि त्याच्यातून एक विषारी वायू बाहेर यायचा आणि तो आरोग्यासाठी धोकादायक होता, है ना. प्रकाश तर जास्त वेळ टिकणारा हवा, म्हणजे बघा त्याची तिसरी जी मर्यादा होती, तो प्रकाश जास्त वेळ टिकत नव्हता, तो काही वेळ प्रकाश टिकायचा आणि लगेच तो बंद व्हायचा. आणि मग एडिसन अशा एका वस्तूच्या शोधाच्या तयारीमध्ये होता की प्रकाश जास्त वेळ टिकणारा हवा, त्याचबरोबर तो खर्चात निर्माण कमी खर्चात तयार करणारा असावा, कारण कमी खर्चामध्ये जर असेल तर ते सर्वसामान्य लोक वापरू शकतील. त्याचबरोबर तो प्रखर नसावा, प्रखर म्हणजे तेज नसावा, झगझगीत नसावा आणि त्यातून विषारी वायूचा धोका नसावा, है ना. मग हे सारं कसं ज जमायचं? आणि एडिसनचं विचारचक्र म्हणजे बघा विचारांचं चक्र सुरू झालं की आपण आता काय करायला पाहिजे. पुढं बघा, कोणताही नवा शोध एकाएकी लागत नाही. बघा, एकाएकी म्हणजे अचानक, है ना, की म्हणजे शोध लावायला घेतलं आणि लागला शोध असं कधीच होत नाही. त्यासाठी खूप मेहनत, खूप परिश्रम करावा लागतो. निरीक्षण, अनुमान, प्रयोग, पुन्हा पुन्हा प्रयोग करणे हे त्याचं चक्र है ना सुरू असतं.
एक चक्र म्हणजे एक सर्कल, की बाबा सुरुवातीला काय करायचं, एखाद्या गोष्टीचं निरीक्षण करायचं. निरीक्षण करायचं म्हणजे काय, त्या बारकाईने त्याच्याकडे बघायचं, त्याच्यामधून अनुमान लावायचे म्हणजे अंदाज लावायचे, त्याच्यावर प्रयोग करायचा नाही ना, प्रक्रिया करायची आणि पुन्हा प्रयोग करायचा. एक प्रयोग फसला दुसरा करायचा, असं हे चक्र सतत चालू असतं. एडिसनने प्लेटिनमचा उपयोग करून पाहिला. बघा, प्लेटिनम हा एक धातू आहे, तर या प्लेटिनमचा उपयोग करून पाहिला तर तो थोडाफार यशस्वी झाला, पण असला महागडा प्रयोग व्यवहार्य नव्हता. म्हणजे प्लेटिनम हा धातू महागडा आहे, है ना, त्याची खूप किंमत आहे, कॉस्टली आहे, त्याच्यामुळं हा प्रयोग व्यवहार्य नव्हता, म्हणजे व्यवहारामध्ये येण्याजोगा नव्हता. कारण त्याच्या आधी सर हम्फ्री डेव्ही यानं प्रयोग केलाच होता की कार्बनचे तुकडे जाळायचे आणि प्रयोग करायचा, तर तो कार्बनचा प्रयोग तो देखील महागडा होता, खर्चिक होता, त्यामुळं प्लेटिनमचा प्रयोग व्यवहार्य नव्हता. मग आता उन्हाळ्याचे दिवस होते. बघा, हातातल्या पंख्याने वारा घेत एडिसन म्हणजे वारा घेत असताना एडिसनचं लक्ष पंख्याच्या काडीकडे गेले. बघा, तुम्ही जुन्या काळामध्ये पाहिलं असेल की राजे महाराजे यांना ज्या त्यांचे सेवक असायचे हे बाजूला उभं राहून तुम्ही बघा ते असं हातातले मोठमोठे पंखे असायचे, त्याने हवा ते घालायचे. मग तसंच एडिसनसुद्धा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बसलेला होता आणि आपल्या हातामध्ये असा एक पंखा घेऊन तो स्वतःला असा हवा घालत होता. मग ही हवा घालत असताना एडिसनचे लक्ष त्या पंख्याच्या काडीकडे गेलं ना. तर त्या काडी जी होती, मग ती काडी तर या ज्या बांबूची होती त्या बांबूपासून आपल्याला कार्बन तयार करता येईल का, है ना. बांबू म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला, बांबू एक एक झाड आहे, एक वनस्पती आहे, है ना. तर तर त्याच्यापासून आपल्याला ते कार्बन तयार करता येईल का असा विचार त्याच्या मनात आला की लगेच प्रयोगांना सुरुवात. म्हणजे मनात विचार आला की लगेच प्रयोग करायचा. मग तो बांबू कोणत्या जातीचा असावा? उष्ण कटिबंधात विशेषतः आफ्रिका आणि आशिया खंडात बांबूंच्या असंख्य जातींची लागवड केली जाते. बघा, त्याच्या मनात तो विचार आला की आता आपल्या हातामध्ये जो हा पंखा आहे, या पंख्याला असणारी जी काडी आहे ती ती ज्या बांबूची आहे म्हणजे ज्या जातीची आहे, तर त्याच्यापासून आपल्याला कार्बन तयार करता येईल का? मग त्यानं आपल्या विचारांचं चक्र सुरू केलं आणि बघा त्या ठिकाणी लगेच त्यांनी विचार केला की बाबा अशा प्रकारची बांबूची लागवड कुठं केली जाते. जास्त करून बघा हे उष्णकटिबंधामध्ये. उष्णकटिबंधामध्ये कुठला भाग येतो? आफ्रिका, आशिया खंड हे येतात. मग या आफ्रिका आणि आशिया खंडामध्ये अशा असंख्य बा जात जातीच्या बांबूंची लागवड केली जाते किंवा पैदास केली जाते, निर्मिती केली जाते. मग यापैकी कोणता बांबू उपयुक्त ठरेल? उपयुक्त म्हणजे उपयोगाचा ठरेल. आता याचा शोध घेणं आवश्यक होतं. मग बांबूच्या जाती गोळा करण्यासाठी एडिसनच्या सहकार्यांनी आफ्रिका खंडात हजारो मैल पायी प्रवास केला. बघा, मैल म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाचं अंतर मोजण्यासाठी हे मैल होतं, है ना. आता आपण हे अंतर किलोमीटरमध्ये मोजतो. मग एडिसनचे सहकारी या आफ्रिका खंडामध्ये हजारो मैल त्या ठिकाणी पायी प्रवास केला. मग त्या ठिकाणी त्यांना हिंस्र पशूंशी आणि मलेरियाशी सतत सामना करावा लागला. बघा, हिंस्र पशु म्हणजे जंगली प्राणी, है ना, क्रूर प्राणी, जंगलामध्ये असणारे जे हिंस्र, हिंस्र म्हणजे क्रूर प्राणी, है ना, पाशवी प्राणी, तर या यांच्याशी सामना करावा लागला. सामना म्हणजे मुकाबला करावा लागला. त्याचबरोबर मलेरियाशी सामना करावा लागला. मलेरिया काय आहे? मलेरिया हा एक आजार आहे, रोग आहे, है ना, जो मच्छरांपासून होतो. तर या याचा सामना करावा लागला. बांबूच्या जाती गोळा करण्यासाठी एडिसनने पाण्यासारखा पैसा खर्च केला. पाण्यासारखा पैसा खर्च करणे म्हणजे खूप बक्कळ पैसा खर्च करणे, है ना. त्यातून त्याने सहा हजार प्रकारच्या बांबूंच्या जाती गोळा केल्या. बघा, एवढा म्हणजे आशिया आणि आफ्रिका आफ्रिका खंडामध्ये त्याने आपले हजारो सहकारी पाठवले आणि मग त्याने त्याच्या सहकाऱ्यांनी काय केलं, त्या ठिकाणाहून सहा हजार प्रकारच्या बांबूच्या जाती गोळा केल्या. मग त्यांनी बांबूपासून तयार केलेली एक फिलॅमेंट ही अधिक काळ प्रकाश देणारी ठरली. बघा, फिलॅमेंट म्हणजे काय, तर एक फिलॅमेंट म्हणजे असं सूक्ष्म सूक्ष्म म्हणजे लहानातल्या लहान बारीक असं तारेचं एक वेटोळं, जी तार अशी बारीक गुंडाळलेली असते, तर ती फिलॅमेंट त्यांनी तयार केली, है ना, आणि ती फिलॅमेंट अधिक काळ प्रकाश देणारी ठरली. पण अजून त्याच्या मनाचं पूर्ण समाधान झालं नव्हतं. सतत प्रयोग चालू होते. हे प्रयोग चालू असताना एडिसननं चहा, जेवण, झोप हे सगळं प्रयोगशाळेतील टेबलावरच. बघा, प्रयोगशाळा म्हणजे काय, लॅबोरेटरी, ज्या ठिकाणी हे प्रयोगाचं त्याचं काम चालू होतं. आणि मग त्याला तहान लागली, भूक लागली तर तो सगळं तिथंच.
त्या प्रयोगशाळेमध्ये असणाऱ्या टेबलावरती बसून करायचा. भूक लागली की उभ्या उभ्यानेच थोडंसं खायचं. थकल्यासारखं वाटलं की बसल्या बसल्या थोडीशी डुलकी घ्यायची. डुलकी म्हणजे बघा है ना, थोडंसं आपण खुर्चीवर त्या ठिकाणी बसायचं आणि थोडंसं आराम करायचा, है ना. मग तरीही कामातून थोडीशी फुरसत मिळाली, फुरसत म्हणजे वेळ मिळाली की एडिसन त्याच्या सहकार्याबरोबर समुद्रावर मासे मारायला किंवा नृत्याच्या नाही तर गाण्याच्या कार्यक्रमांना घेऊन जायचा. बघा, मग त्या ठिकाणी थोडासा थकवा आला है ना, थकवा घालण्यासाठी कामातून थोडीशी वेळ मिळाली की तो आपल्या सहकार्यांना घेऊन समुद्रावर मासे मारायला जायचा किंवा नृत्याच्या किंवा गाण्याच्या कार्यक्रमांना घेऊन जायचा. मग यामुळं मग काय व्हायचं, मन ताजंतवानं झालं, फ्रेश झालं की पुन्हा कामाला सुरुवात करायचा. पुढे बघा, सुरुवाती सुरुवातीला दिव्याच्या प्रयोगाबाबतची प्रत्येक कल्पनाच योग्य आहे असं एडिसनला वाटायचं. त्यांनी जो बी काय करेल ते त्याला वाटायचं की हे आपलं बरोबर आहे. पण त्याच्याबाबत प्रयोग करून पाहिल्यावर त्यातील फोलपणा जाणवायचा. फोलपणा म्हणजे व्यर्थपणा है ना, तो जाणवायचा. केलेला प्रयोग आणि त्यातून काय आढळलं याची पद्धतशीर तो नोंद वह्यांमधून ठेवली. बघा, नोंद म्हणजे तो लिहून ठेवायचा की आपण प्रयोग कशा प्रकारे केला आणि त्याच्यातून आपल्याला निष्पन्न काय झालं, काय समजलं, काय लक्षात आलं, या गोष्टींची सर्व माहिती तो आपल्या वह्यामध्ये ठेवायचा. मग अशा त्याच्या प्रयोगाच्या दोनशे वह्यांची चाळीस हजार पानं भरली होती. बघा, दोनशे वह्या आणि या दोनशे वह्यांची चाळीस हजार पानं त्या ठिकाणी भरली होती. मग एडिसनचे टीकाकार, टीकाकार म्हणजे बघा टीका करणारे, त्याला नावं ठेवणारे, त्याच्याबद्दल है ना निगेटिव्ह बोलणारे, त्याला म्हणायचे मग हा सगळा खटाटोप फुकटचा गेला म्हणायचं. खटाटोप म्हणजे काय, प्रयत्न है ना, फुकटचा गेला म्हणायचं, व्यर्थ गेला म्हणायचं. कारण त्यातल्या बहुतेक नोंदी या फसलेल्या प्रयोगांच्या आहेत. त्याची जी दोनशे वह्यांची जी चाळीस हजार पानं भरलेली होती, तर ह्या त्याने केलेल्या या प्रयोगामध्ये बऱ्याचशा नोंदी या फसलेल्या होत्या, म्हणजे व्यर्थ गेलेल्या होत्या. मग या टीकाकारांना एडिसनने उत्तर दिलं, बघा मी जे हजारो प्रयोग केले ते फसले तरी फुकट गेले असं म्हणता येईल, है ना.
एडिसनने त्यांच्या टीकाकारांना जबरदस्त उत्तर दिलं की मी हजारो प्रयोग केलो तरी हे फसले किंवा फुकट गेले असं म्हणता कसं येईल, की निदान म्हणजे कमीत कमी माझ्यानंतर प्रयोग करणाऱ्यांना हेच प्रयोग पुन्हा करून पाहण्याची गरज नाही. त्यांचं श्रम आणि वेळ वाचला म्हणजे फायदाच नाही का? बघा, म्हणजे प्रत्येक गोष्टीतून जर आपण सकारात्मक विचार केले ना तर त्याचा फायदा आपल्याला कशा प्रकारे होतो है ना. एक पॉझिटिव्ह थिंकिंग है ना, सकारात्मक विचार, असं जबरदस्त उत्तर या ठिकाणी एडिसनने आपल्या टीकाकारांना दिलं. पुढे बघा, सतत दहा ते बारा वर्ष प्रयोग करून पाहिल्यानंतर दिव्यामध्ये फिलामेंटसाठी वापरण्यात येणाऱ्या टंगस्टन धातूचा प्रयोग यशस्वी झाला. बघा, हा टंगस्टन धातू काय आहे? टंगस्टन हा एक वीज वाहक धातू आहे, वीज वाहून नेणारा. आणि इतका महत्त्वपूर्ण प्रयोग किंवा महत्त्वपूर्ण शोध लागला, पण तो लोकांना माहिती कसा व्हावा? त्याच्या डोक्यात एक कल्पना आली, एक युक्ती आली. मग त्याने आपल्या असणाऱ्या मेनलो पार्क हे त्याच्या गावाचं नाव आहे, मेनलो पार्क येथील घराभोवती त्याने प्रचंड असा एक मांडव, एक मंडप उभारला. आता एवढा मोठा शोध तर लागलेला आहे, पण आता हे माहिती व्हायला पाहिजे म्हणून त्याने आपल्या घराभोवती एक मांडव उभारला आणि त्या ठिकाणी नाना प्रकारच्या दिव्यांची आकर्षक रोषणाई केली. नाना प्रकारच्या म्हणजे विविध प्रकारच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या दिव्याची आकर्षक रोषणाई केली. झाडांमध्ये, झुडपांमध्ये, अंगणात, गच्चीवर किंबहुना जिथं जागा मिळेल तिथं ते वाटाण्यापासून ते भोपळ्यापर्यंतच्या विविध आकारांचे आणि रंगांचे दिवे लावण्यात आले. बघा, वाटाणा है ना, वाटाण्याचे म्हणजे अगदी छोट्यातल्या छोट्या आकारापासून ते भोपळ्यापर्यंतच्या है ना, तर या आकाराचे दिवे त्यांनी त्या ठिकाणी लावले. आणि तो दिवस होता एकवीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी. या एकवीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी या दिवशी त्याने आपल्या मेनलो पार्क येथील घराभोवती त्याने मोठा मांडव उभारून अशा प्रकारच्या दिव्यांची आकर्षक रोषणाई केली. घराभोव घराभोवतीचा दिव्याचा झगझग झगमगाट पाहिला, सारं गावच्या गाव लोटलं. आणि एडिसनने केलेल्या या दिवाळीचा वर्तमानपत्रात सगळीकडे गवगवा झाला. बघा, गवगवा होणे किंवा गवगवा झाला म्हणजे काय झालं? प्रसिद्धी झाली, बोलबाला झाला, सगळीकडे त्याच्याच त्या दिव्याच्या शोधाबाबतची माहिती मिळू लागली. वर्तमानपत्रातून दिव्याच्या शोधाची बातमी जगभर पसरली. बघा, आणि बघा पुढं एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस या दिवशी एडिसनने लावलेल्या दिव्याच्या शोधाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर साऱ्या अमेरिकेनं हा दिवस एखाद्या महोत्सवासारखा साजरा केला. बघा, म्हणजे एकवीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशीला त्याने शोध लावला आणि एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस या दिव्याच्या त्यांनी लावलेल्या शोधाला पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्यामुळं पूर्ण अमेरिकेनं हा दिवस एक जणू काही एक महोत्सव आहे, एक महान असा उत्सव आहे, एक मोठा सण आहे असा त्या ठिकाणी साजरा केला. आणि एका मोठ्या समारंभात अमेरिकेच्या अध्यक्षांनी एडिसनचा सन्मान केला, गौरव केला. या घटनेच्या निमित्तानं अमेरिकेच्या पोस्ट खात्यानं दिव्याचं चित्र असणारं तिकीट प्रसिद्ध केलं. बघा, जे पोस्टाची तिकीट असतात छोटी छोटी, तर त्या अमेरिकेनं है ना एडिसनचा सन्मान केला आणि त्या पोस्टाच्या तिकिटावरती दिव्याचं चित्र असणारं तिकीट प्रसिद्ध केलं. तर मित्रांनो बघा, एक सर्वसामान्य बुद्धिमत्ता असणाऱ्या एडिसनने हे सारं कसं केलं त्याचं त्याच्या याच्या टीकाकारांना आश्चर्य वाटलं की बुद्धी एक सर्वसामान्य बुद्धिमत्ता असलेला एडिसन त्यानं हे कसं केलं, म्हणजे त्याचे जे टीकाकार होते त्या टीकाकारांना आश्चर्य वाटलं. पण त्या टीकाकारांना एडिसनने अतिशय मार्मिकपणे, मार्मिकपणे म्हणजे त्याच्या या हे ना त्यांनी या केलेल्या कार्याचं रहस्य किंवा गुपित, एक मर्म किंवा एक त्याच्यामधलं मूळ तत्व त्यानं सांगितलं. बघा काय सांगितलं की इतरांपेक्षा माझ्यामध्ये बुद्धिमत्ता अधिक होती असं मुळीच नाही, की माझ्याकडं इतरांच्या मानाने किंवा इतरांपेक्षा माझ्याकडं बुद्धिमत्ता जास्त आहे किंवा जास्त होती असं मुळीच नाही, पण संकटांना तोंड देण्याची, असंख्य प्रकारचे प्रयोग करून पाहण्याची व हजारो वेळा अपयश आलं तरी पुन्हा तितक्याच उमेदीने नवे प्रयोग करून पाहण्याची चिकाटी माझ्याजवळ होती. बघा, चिकाटी महत्त्वाची आहे. चिकाटी म्हणजे काय? पाठपुरावा करण्याची शक्ती है ना. एखादी गोष्ट नाही भेटली तर का नाही भेटत है ना, एखादी गोष्ट मिळवायची असेल तर सतत तिचा पाठपुरावा करायचा.
त्याला म्हणायचं चिकाटी. तर ही चिकाटी माझ्याजवळ होती. हजारो वेळ अपयश आलं, है ना, कारण अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. हजारो वेळ अपयश आलं तरी हार न मानता पुन्हा तितक्याच उमेदीने, उमेद म्हणजेच जिद्दीने नवे प्रयोग करून पाहण्याची चिकाटी माझ्याजवळ होती. आणि माझ्या यशात एक हिस्सा भाग हा बुद्धिमत्तेचा असल्यास नव्याण्णव हिस्से भाग हे चिकाटीचे आहे. बघा, तो म्हणतोय की माझ्यामध्ये फक्त एक टक्काच भाग बुद्धिमत्तेचा आहे, पण माझ्याकडं नव्याण्णव हिस्से भाग हे चिकाटीचे आहेत. म्हणजे माझ्यामध्ये जी पाठपुरावा करण्याची शक्ती आहे त्या शक्तीचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण थोर शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन यांनी जो दिव्याचा शोध लावला, या अपूर्व शोधाची अशी मनोवेधक कहाणी या पाठात आपण पाठाच्या माध्यमातून पाहिली, है ना. पाठाच्या प्रत्येक शब्दशः आपण या ठिकाणी अर्थ स्पष्ट करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ नक्की कसा वाटला हे कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.